नमस्कार, मी Prashant Kadam. अठराव्या लोकसभेसाठी लोकसभेची निवडणूक जी आहे ती देशामध्ये होतीये. दुसऱ्या टप्प्यातलं मतदान पार पडतंय आणि या निवडणुकीमध्ये नेमकं होणार काय, ही निवडणूक निर्णायक मानली जाते देशाच्या दृष्टीनं. सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावरती मोदी विराजमान होणार की मोदींचा विजयरथ रोखण्यामध्ये विरोधक यशस्वी ठरणार, या गोष्टीचं उत्तर या निवडणुकीमध्ये मिळणार आहे. आणि या निवडणुकीबद्दल दावे देखील तशाच पद्धतीचे केले जात आहेत. अब की बार चारसो पार हा भाजपचा नारा आहे, तर दुसरीकडे विरोधकांचं म्हणणं आहे की यावेळी बेरोजगारी आणि महागाईच्या मुद्द्यावरती जनता मतदान करेल. काय नेमकं या निवडणुकीमधले अंडर करंट्स आहेत, ही निवडणूक देशाच्या दृष्टीनं कशी महत्वाची ठरणार आहे आणि या सगळ्यामध्ये महाराष्ट्राचा रोल नेमका किती महत्वाचा असणार आहे, याच सगळ्या संदर्भात आपण बातचीत करणार आहोत आणि या निवडणुकीचे वेगवेगळे अर्थ, वेगवेगळे कंगोरे समजून घेणार आहोत. त्यामुळे ही मुलाखत जी आहे ती पूर्णपणे पहा. राज्यशास्त्राचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर suhas palshikar, राजकीय विश्लेषक पण आहेत सर, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, सगळ्यात पहिल्यांदा तर या निवडणुकीचा कीवर्ड तुम्हाला काय वाटतोय? म्हणजे दोन हजार चौदा मध्ये आपण सातत्यानं ऐकत होतो गुजरात मॉडेल हा त्या निवडणुकीचा कीवर्ड वाटत होता. दोन हजार एकोणीस मध्ये पुलवामा कीवर्ड ठरला होता एका अर्थानं. या निवडणुकीमध्ये तसा तुम्हाला काही कीवर्ड दिसतोय का या संपूर्ण निवडणुकीच्या दृष्टीने?
नाही, आतापर्यंत जो प्रचार झाला आणि निवडणुकीचा जो काही माहोल आहे त्याच्यात असं दिसतंय की ही निवडणूक या गेल्या दोन निवडणुकींच्या पेक्षा खूप वेगळी आहे. ती या अर्थाने वेगळी आहे की कोणतेही एक कुठली तरी उत्कंठा लोकांच्या मनामध्ये आहे, कुठली तरी फार मोठी अपेक्षा आहे आणि त्याच्या आधारे ही निवडणूक लढवली जाते असं होत नाहीये. अ, काही अभ्यासकांनी याच्याबद्दल उल्लेखही केलेला आहे की ज्याला नॉर्मल election म्हणता येईल, म्हणजे इतर निवडणुकांमध्ये ज्या वेळेला असतं की वेगवेगळे पक्ष आहेत, गटबाजी आहे, काही वेळेला नेतृत्वाचं आकर्षण आहे, काही वेळेला स्थानिक घटक आहेत, अशा प्रकारच्या विविध ताण्याबाण्यांची ही निवडणूक आहे आणि कोणत्याही एका घटकाच्या आधारावरती कुणालाच ही निवडणूक थेट पेलता येणार नाही किंवा जिंकता येणार नाही असा एकंदर आतापर्यंतचा रागरंग आहे.
बरं सर, काही दिवसांपूर्वी लोकनीती सीएसडीएस चा एक सर्वे आलेला होता, तुम्ही स्वतः पण त्या संस्थेशी निगडीत आहात. तर या सर्वेमध्ये असं दिसलेलं होतं की बेरोजगारी आणि महागाई जवळपास म्हणजे या दोन मुद्द्यावरती पन्नास टक्के लोकांना असं वाटत होतं की हा या निवडणुकीमधला प्रमुख मुद्दा आहे. पण नंतर जेव्हा आपण ते आकड्यांमध्ये गणित करतो तेव्हा त्याचं प्रतिबिंब जे आहे ते तशा पद्धतीने उमटताना दिसतंय का, आणि जर नसेल दिसत तर त्याची तुम्हाला कारणे काय वाटतात?
नाही, लोकनीतीच्या सर्वेक्षणामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ते जवळपास एक एप्रिलला संपलेलं होतं. म्हणजे एक एप्रिलच्या नंतर जे राजकारण घडलं त्याचं प्रतिबिंब त्या सर्वेक्षणामध्ये नव्हतं.
बर
दुसरा भाग जो लक्षात ठेवायला पाहिजे तो असा की तुम्ही म्हणलात त्याप्रमाणे लोकांना जेव्हा विचारलं की कोणते मुद्दे महत्वाचे आहेत, त्यावेळेला त्यांनी महागाई, बेरोजगारी यांचा उल्लेख केला.
पण तरी सुद्धा या मुद्द्यांचं थेट लोकांच्या मतदानावरती परिणाम करणाऱ्या मुद्द्यांमध्ये रूपांतर होईल का, हे त्या सर्वेक्षणामध्ये अनुत्तरित राहिलेलं आहे. याचं कारण त्या सर्वेक्षणात असं दिसलं की भारतीय जनता पक्षाला असलेली मतं ही मागच्या एवढीच, कदाचित थोडीशी त्याहून जास्त सुद्धा असू शकतील, असं एक एप्रिलचं चित्र होतं. आणि त्यामुळे खरा प्रश्न असा आहे की तिथून पुढच्या काळात जो प्रचार झाला त्या प्रचाराचा परिणाम लोकांवरती नेमका काय होणार आहे, म्हणजे प्रचार कसा होतोय, कोणत्या मुद्द्यांवरती कोण प्र-, अ, जास्त भर देत आहे, याच्यावरती या निवडणुकीचं सगळं चित्र अवलंबून असणार आहे.
बरं सर, खरं तर या निवडणुकीमध्ये म्हणजे म्हणजे मगाशी आपण म्हणत होतो की कीवर्ड काय असेल, तर सुरुवात जेव्हा निवडणुकीची होत होती तेव्हा असं वाटत होतं की कदाचित राम मंदिर हा या निवडणुकीचा कीवर्ड असेल, पण तो तसा राहताना तुम्हाला दिसतोय का की त्याच्यापेक्षा वेगळी काही गणितं दिसत आहेत?
नाही, राम मंदिराची गंमत अशी झालेली आहे की भारतीय जनता पक्ष आणि मोदी यांच्या कामांमधलं सगळ्यात महत्वाचं काम कोणतं असं विचारल्यावर लोक राम मंदिराचा उल्लेख करतात. एका अर्थाने हे त्यांना सोयीचं आहे, पण दुसऱ्या अर्थाने याच्यातला विरोधाभास असा आहे की गेली दहा वर्षे जे सरकार होतं त्याची कामगिरी, त्यांनी दिलेली सबका साथ सबका विकासची आश्वासनं, अच्छे दिनचं आश्वासन, या सगळ्याच्या पलीकडे जाऊन फक्त राम मंदिरावरती लोक बोट ठेवतात. एका अर्थाने त्या सरकारची ही फार मोठी मर्यादा ठरणार आहे. आणि गंमत अशी की जसजसं निवडणुकीचा प्रचार पुढे वाढत गेला तसतसं या राम मंदिराबद्दलचा लोकांचा जो उत्साह आहे तो लोकांच्या प्रचारामधल्या लोकभावनेमध्ये प्रतिबिंबित होताना दिसत नाहीये. ही या निवडणुकीची फार मोठी एक गंमत किंवा इंटरेस्टिंग गोष्ट म्हणून त्याच्याकडे बघता येईल.
सर, आतापर्यंत जे काही निवडणूक पूर्व ओपिनियन पोल आलेले होते, सर्वे आलेले होते, त्याच्यामध्ये असं दिसत होतं, म्हणजे महाराष्ट्राबद्दलचं एक खूप गमतीशीर चित्र दिसत होतं, इंटरेस्टिंग चित्र होतं की देशामध्ये जरी मोदी परत येणार असतील तरी महाराष्ट्रामध्ये मात्र महायुतीच्या जागा ज्या आहेत त्या थोड्याशा कमी होताना दिसत आहेत किंवा चॅलेंजिंग सिच्युएशन महाराष्ट्रामध्ये दिसतीये. अनेक सर्वेच्या बाबतीत हे आकडेवारी किंवा हे चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालं. त्याची कारणं तुम्हाला नेमकी काय वाटतंय? महाराष्ट्र यावेळी असा वेगळा व्यक्त होताना तुम्हाला दिसतोय का या निवडणुकीत?
एक तर कसं आहे की या बाकीच्या सर्वेक्षणांचे ज्यांचे तुम्ही उल्लेख करता त्यांच्याबद्दल मला सांगता येणार नाही, कारण त्यांनी नेमकं सॅम्पल कसं घेतलं आणि जागांमध्ये कन्व्हर्ट करून ते निष्कर्ष कसे मांडले हे आपल्याला माहिती नाहीये. पण एकूण चित्र असं दिसतंय की महाराष्ट्र जे अठ्ठेचाळीस जागांमुळे भारतीय जनता पक्षासाठी फार महत्वाचं राज्य आहे, त्यातली गुंतागुंत भारतीय जनता पक्षाला झेपलेली नाही असं आतापर्यंतचं चित्र आहे. सर्वेक्षणांचा तर तुम्ही उल्लेख केलातच, पण त्याच्याखेरीज दुसरा महत्वाचा भाग लक्षात ठेवला पाहिजे तो असा की दोन सहकारी पक्ष बरोबर घेऊन भाजप उतरत असल्यामुळे मुळातच भारतीय जनता पक्ष राज्यात किती जागा एकट्या लढवणार स्वतः हे अनिश्चित राहिलं शेवटपर्यंत. आता दोन फेऱ्या झाल्यानंतर चित्र हळूहळू स्पष्ट व्हायला लागलेलं आहे आणि ते चित्र असं आहे की जरी भारतीय जनता पक्षाने तीस जागा लढवल्या तरी त्या सगळ्या मिळवण्यासाठी त्याला या दोन सहकारी पक्षांची खरंच किती मदत मिळेल हे अनिश्चित आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाची परिस्थिती अशी झालेली आहे की सहकारी आहेत, दोन महत्वाचे राजकीय पक्ष त्यांनी फोडले राज्यातले, त्याचा फायदा त्याला मिळायला हवा, पण तो मिळण्याची अजिबात शाश्वती नाही, असं महाराष्ट्राचं आत्ता तरी चित्र आहे.
सर, त्याच्यामध्ये पण एक असं दिसतंय का की जी निगेटिव्हिटी आहे किंवा या सगळ्याचे जे परिणाम आहेत ते या सहकारी पक्षांना जास्त भोगावे लाग लागतायत, म्हणजे त्यांच्या जागा कमी होताना दिसतायत, भाजपचा जो वैयक्तिक फटका आहे तो थोडाफार तुलनेने कमी आहे असं काही चित्र दिसतंय?
आत्ता तरी मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाला त्याचा थेट फटका बसला नाही तरी सुद्धा त्यांची जी महत्वाकांक्षा आहे मागच्यापेक्षा जास्त जागा देशभरात मिळवणं, त्याच्यात महाराष्ट्राचा फारसा हातभार त्यांना लागेलच याची अजिबात शाश्वती उरलेली नाही.
हम्म.
आणि एक लक्षात ठेवा, आपण ही चर्चा करताना एकट्या भाजपची चर्चा करूयात, कारण भाजपचे सहकारी येतात आणि जातात असा आतापर्यंतचा अनुभव आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पक्ष स्वतः मागच्यासारखा तीनशेच्या आसपास जागा मिळवेल का, हा त्यांच्या पुढचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता त्या त्या जर मिळवायच्या असतील तर महाराष्ट्राचा त्याच्यात मोठा वाटा असावा लागेल. बिहार, महाराष्ट्र आणि कर्नाटक ही तीन राज्य त्याच्यासाठी फार महत्वाची असणार आहेत आणि या राज्यांपैकी महाराष्ट्र हे एक आहे. त्यामुळे महाराष्ट्रात त्यांना अगदी असं धरा मागच्या सारख्या जागा मिळाल्या तरी सुद्धा त्याच्यात भर घालता न येणं ही त्यांची मर्यादा राहणारच आहे. <coughs> शिवाय महाराष्ट्रामध्ये त्यांचे हे जे मित्र पक्ष आहेत त्यांची मतं मिळाल्याशिवाय सरसकट मागच्या एवढ्या जागा भाजपला मिळतील का याची शाश्वती नाही. कारण दोन पक्ष फोडल्यानंतर एक लोकांच्या मनामध्ये जी नाराजी असते की हा पक्ष स्वतः काही करण्याच्या ऐवजी इतर पक्ष फोडण्यावरती भर देतोय, त्या नाराजीची झळ भाजपला नक्की बसणार आहे.
सर, जेव्हा आपण महाविकास आघाडीचं चित्र बघतोय, म्हणजे की महाराष्ट्रामध्ये ज्या जागा कमी होताना दिसत आहेत महायुतीच्या, तर मग महाविकास आघाडीच्या बाजूने जर बघितलं तर याच्यामध्ये बेस्ट परफॉर्मर नेमका कोण वाटतंय तुम्हाला? म्हणजे जे जे काही शिवसेनेच्या बाबतीत झालं त्याच्यामुळं सिंपती फॅक्टर हाच जास्त प्रभावी ठरताना दिसतोय का? राष्ट्रवादीच्या बाबतीत पण तोच मुद्दा आहे. तर
नाही, मला असं वाटतं जागा वाटप त्यांचं जे झालेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जागा अर्थातच शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेला मिळालेल्या आहेत.
बरोबर.
त्यांना त्याच्यात त्या प्रमाणात यश जर मिळालं तर तो मोठा पक्ष म्हणून उदयाला येऊ शकतो.
दुसऱ्या बाजूला काँग्रेसला जागा कमी जरी मिळालेल्या असल्या तरी काँग्रेसनी ज्या जागा घेतलेल्या आहेत त्यांच्यावरती फोकस करून जर काँग्रेसला त्याच्यात यश मिळालं तर काँग्रेसचं महाराष्ट्रातलं स्थान टिकून जाईल. पण आत्ता तरी तुम्ही म्हणता त्या प्रश्नाचं उत्तर देणं मला फार अवघड दिसतंय की या तिघांपैकी नक्की कुणाचा फायदा होणार आहे.
बर
काँग्रेसचा फायदा एका अर्थाने नक्की होऊ शकतो असं आपण म्हणू शकतो. याचं कारण असं की मागच्या वेळेला काँग्रेसला इतक्या कमी जागा मिळाल्या होत्या किंवा नगण्य जागा मिळाल्या की त्यामुळे काँग्रेसला या वेळेला दोन किंवा चार जागा मिळाल्या तरी त्यांच्या जागा वाढल्या असं चित्र निर्माण झालेलं आपल्याला दिसेल.
बर सर, देशामध्ये जर पहिल्या टप्प्यातल्या मतदानाची आपण आकडेवारी बघितली तर सगळ्यांनी चर्चा हीच सुरू केली की जवळपास चार ते साडेचार टक्के मतदान जे आहे ते कमी झालेलं आहे. म्हणजे आज इंडियन एक्सप्रेस मधली मी आकडेवारी बघत होतो, त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे एकशे दोन जागांवरती मागच्या वेळी ज्या ठिकाणी भाजप जिंकलेलं होतं त्या ठिकाणी मतदानाची आकडेवारी जी आहे ती आणखीन कमी दिसतीये. तर या सगळ्याचा आपण अर्थ काय काढायचा? पहिल्या टप्प्यातलं जे मतदान कमी झालं ते नेमकं कोणासाठी फायदेशीर, कोणासाठी नुकसानदायक असू शकतं?
अगदी खरं सांगू का की ही जी सगळी चर्चा चाललेली आहे त्या सगळ्या चर्चेमागे बॉटम लाईन ही लक्षात ठेवली पाहिजे की मतदानाची टक्केवारी जास्त होणं किंवा कमी होणं आणि त्याचा निवडणुकीच्या निकालांवरती होणारा परिणाम यांचा नेमका संबंध काय आहे भारताच्या संदर्भात हे अनिर्णित आहे. काही वेळेला एक प्रकारचे निष्कर्ष आपल्याला दिसतात, काही वेळेला वेगळ्या प्रकारचे दिसतात.
बर
या मर्यादेच्या चौकटीत राहून जर तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं तर आपल्याला काय म्हणता येईल की ज्या भाजपच्या जागा होत्या तिथे मतदान कमी होणं हे भाजपला नक्कीच भीतीदायक आहे. हा जो सर्वसाधारण निष्कर्ष काढला जातोय तो मला असं वाटतं की बरोबर आहे. कारण भाजपचा सगळा भर गेल्या दोन निवडणुकांमध्ये मतदारांना निवडणुकीसाठी आणि मतदानासाठी घराबाहेर काढणं म्हणजे मतदानाची टक्केवारी वाढवणं आणि त्या वाढलेल्या टक्केवारीच्या आधारे यश मिळवणं हे भाजपच्या यशाचं एक एका अर्थाने गुरुमंत्र राहिलेलं आहे. नेमकं जर या वेळेला त्यांच्याच जागांमध्ये मतदानाची टक्केवारी कमी होत असेल तर सगळ्यात जास्त धोका पहिल्या फेरीतल्या मतदानाच्या टक्केवारीवरती तरी निदान भाजपला आहे.
सर, आतापर्यंत इतक्या दशकांमध्ये तुम्ही अनेक निवडणुका पाहिल्या असतील, त्या निवडणुकांचं नेतृत्व कशा पद्धतीनं जनतेला सामोरं जात असतं हे पाहिलं असेल. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा तिसऱ्यांदा जनतेसमोर जात आहेत, पण यावेळच्या त्यांच्या एकूण प्रचारामध्ये, त्यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये, त्यांच्या मुद्द्यांमध्ये तुम्हाला काय नेमकं जाणवतंय? कारण राजस्थानमध्ये ज्या पद्धतीनं गेल्या तीन दिवसापूर्वी त्यांनी मुस्लिम आरक्षणावरती, त्याच्यानंतर काँग्रेसच्या जाहीरनाम्यावरून, संपत्ती वाटपावरून मोर्चा वळवलेला आहे, ही सगळी वक्तव्य बघता पंतप्रधानांच्या या प्रचार पद्धतीचं आकलन आपण नेमकं कसं करायचं? तिसऱ्यांदा सत्तेवरती येण्यासाठी सुद्धा त्यांना हा मुद्दा घ्यावा लागत असेल तर त्या कामगिरीचं विश्लेषण नेमकं कसं करायचं?
त्याची मी दोन भागांमध्ये उत्तर देईन. एक म्हणजे हा जो लोकांना आश्चर्य वाटण्याचा भाग आहे ना, की पंतप्रधान असं कसं काय बोलले, मला असं वाटतं की हा भोळसटपणा पांघरून लोक वागतायत म्हणून असं होतंय.
हम्म, हम्म.
विशेषतः माध्यमांमधले लोक जे आहेत त्यांना उगीचच असं वाटतंय की मोदी हे असे एक भव्य राजनीती धुरंधर आहेत की ते आपल्या स्वतःच्या भूतकाळावर मात करून एक वेगळं व्यक्तिमत्व घडवू शकतील, असं दहा वर्ष झाली लोक वाट पाहतायत.
हम्म.
पण तुम्ही दोन हजार चौदाचा प्रचार आठवा, दोन हजार एकोणीसचा आठवा, तुम्हाला असं दिसेल की विरोधकांवरती अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं हे भारतीय जनता पक्षाच्या एकूण प्रचाराचं मध्यवर्ती सूत्र राहिलेलं आहे.
हम्म.
त्यांच्या प्रचाराची धुरा मोदींवर असते हे लक्षात घेतलं तर त्याचं नेतृत्व मोदींनी केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी आत्ता जे केलं त्याच्यात काही फार वेगळं घडलंय असं मला वाटत नाही. वेगळं काय घडलंय ते लक्षात घ्या. ते असं की काँग्रेसच्या जाहीरनाम्यावरती त्यांनी जो हल्ला केलेला आहे तो वेगळा आहे आणि त्या हल्ल्याचा अर्थ असा होतो की या जाहीरनाम्यामध्ये असलेल्या काही गोष्टी या भाजपला निश्चितपणे अडचणीच्या वाटणाऱ्या आहेत. कोणत्या आहेत या गोष्टी? ते सांगतायत ते मंगळसूत्र हिसकवण्याच्या भावनिक गोष्टी सोडून द्या. खरं या जाहीरनाम्यातलं डाचणारं जर काही असेल की जे काँग्रेसच्या जाहीरनाम्यात आहे म्हणून भाजप त्याच्यावर टीका करतोय आणि आता भाजप त्याच्यावर टीका करतोय म्हणून माध्यमं त्याच्यावरती नाईलाजाने चर्चा करतील, तो मुद्दा असा आहे की काँग्रेसच्या या जाहीरनाम्याने दोन गोष्टी सांगितल्या आहेत. एक म्हणजे आपल्या देशातल्या संपत्तीचं वाटप अतोनात विषम झालेलं आहे आणि दुसरं याच्यात असं सांगितलेलं आहे की आम्ही जॉब गॅरंटीसाठी वेगवेगळे कार्यक्रम अंमलात आणू. सुरुवातीला आपण पाहिलं त्याप्रमाणे जर बेरोजगारी हा लोकांच्या दृष्टीने मुद्दा असेल आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्यात त्याच्याबद्दल आणि गरिबीबद्दल बोललं जात असेल तर मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाला ते अडचणीचं आहे आणि म्हणून त्याचा जेवढा विपर्यास करता येईल तेवढा करण्याचा सध्या प्रयत्न चाललेला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की अचानकपणे ही जे हल्ला सुरू झालेला आहे त्याचं कारण हे आहे. मात्र त्या हल्ल्याची शैली जी आहे ती भाजपची गेली दहा वर्ष राहिलेली कायम राहिलेली शैली आहे.
म्हणजे आपण कोणासाठी बोलतोय हे कदाचित मोदींना पक्क ठाऊक आहे आणि त्याच वर्गाला ते तशाच पद्धतीने इतकी वर्ष संबोधित करत आलेले आहेत. आणि म्हणूनच आपण इतक्या दिवसांपासून बघतोय की अगदी काँग्रेसच्या जाहीरनाम्याला मुस्लिम लीगचा जाहीरनामा म्हणण्यापासून ते अगदी मांस मछली इथपासून ते मुघल कल्चर आणि आता मुस्लिम आरक्षण अशी त्यांची वाटचाल जी आहे ती राहिलेली आहे.
अगदी बरोबर आहे. म्हणजे दोन वेगळ्या प्रकारच्या लाईन्सवरती सध्याचा प्रचार होताना आपल्याला दिसतो आणि तो या निवडणुकीच्या गमतीचा भाग आहे की विरोधी पक्ष हे मोदींना प्रत्युत्तर देण्याच्या ऐवजी मोदी हे विरोधी पक्षांना आता प्रत्युत्तर देत आहेत. हा या निवडणुकीचा एक वैशिष्ट्यपूर्ण भाग आहे. आणि दुसरा, हे दोन प्रचाराच्या लाईन्स ज्या आहेत त्यांचं इंटरसेक्शन होत नाही, त्या कुठे एकत्र येत नाहीत. म्हणजे काँग्रेस आणि त्यांचे इतर सहकारी असतील किंवा बाकीचे सगळे विरोधक असतील, ते जे प्रचार करतायत तो मुद्दा हा महागाई, बेरोजगार, अर्थव्यवस्था हे ते मुद्दे आहेत. भाजपला ते मुद्दे नको असल्यामुळे वाटेल ते करून ही निवडणूक ही हिंदुत्वाच्या आणि हिंदू आयडेंटिटीच्या प्रश्नाकडे कशी जाईल हे बघण्याचा या प्रचारामध्ये प्रयत्न चाललेला आहे. आणि येत्या पुढच्या ज्या फेऱ्या आहेत त्या फेऱ्यांमध्ये खरा गमतीचा किंवा आपल्या दृष्टीने पाहण्याचा मुद्दा हा असणार आहे की ह्या ज्या दोन प्रचाराच्या लाईन्स आहेत त्याच्यापैकी कोणती लाईन किंवा प्रचाराचा कोणता रोख हा जास्त प्रबळ होतोय त्याच्यावरती निवडणुकीचा निकाल ठरणार आहे.
सर, काही दिवसांपूर्वी ऍक्सिस माय इंडियाचे प्रदीप गुप्ता यांचा जो एक लेख आहे तो खूप व्हायरल झालेला होता आणि त्या लेखाच्या आधारे नंतर काही आकडेवारी पण आली, पण ती फेक आहे हे त्यांनी सांगितलं. पण मूळ जो लेख होता त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की तेरा राज्यांमध्ये भाजपला परफॉर्मन्स रिपीट करणं हे यावेळी अवघड किंवा चॅलेंजिंग आहे. तर उत्तर भारतातलं जेव्हा आपण कॅल्क्युलेशन बघतो, अनेक राज्यांमध्ये मागच्या वेळी किंवा त्याच्या आधी सुद्धा अगदी पैकीच्या पैकी जागा ज्या आहेत त्या भाजपने जिंकलेल्या होत्या. तर हे जे एक नॅरेशन असते की उत्तर भारतातला परफॉर्मन्स आता तिसऱ्यांदा रिपीट करायचा आहे भाजपला, तो त्यांना करणं कितपत शक्य आहे? आणि दक्षिणेमध्ये शिरकावासाठी कर्नाटक आणि तेलंगणा वगळता फार वाव नाहीये. तर अशा वेळी तुम्हाला ते चित्र नेमकं कसं वाटतंय आणि खरोखर भाजप किमान मागच्या वेळचा ते आकडा या सगळ्या याच्यावरती गाठू शकेल का, काय वाटतं?
खरंय, भाजपची गंमत अशी आहे की त्यांनी स्वतःच स्वतःच्या परफॉर्मन्स बद्दलच्या इतक्या अतिशयोक्त अपेक्षा तयार करून ठेवलेल्या आहेत की उद्या समजा त्यांना बहुमत मिळालं, दोनशे ऐंशी जागा मिळाल्या आणि त्यांचं सरकार आलं, तरी वातावरण असं तयार होईल की अरे यांचा पराभवच झालाय का काय. कारण त्यांनी एक स्वतः अजिंक्य असल्याचं जे वातावरण तयार केलेलं आहे आणि विशेषतः सुरुवातीच्या काळातली चारसो पारची घोषणा, मग त्याच्यामध्ये हळूच कोणीतरी स्पष्टीकरण देणं की हे चारसो पार म्हणजे आमचे एकट्यांचे नाही आहेत तर एनडीएचे आहेत, असं करत करत हळूहळू ते खाली उतरणं जे चाललेलं आहे ते मला असं वाटतं की फार महत्वाचं आहे.
हो,
तुम्ही म्हणलात तसं एक भाग भारताच्या राज्यांचा असा आहे की जिथे भारतीय जनता पक्षाने इतका अतोनात उच्च प्रतीचा परफॉर्मन्स याच्यापूर्वी केलेला आहे की आता त्यांच्यावरती दडपण तो परफॉर्मन्स कायम ठेवण्याचा असणार. म्हणजे उद्या राजस्थानात किंवा गुजरातमध्ये त्यांच्या दोन जागा जरी गेल्या तरी खरं तर त्यांचा विजय झालेला असेल तिथे, पण दिसायला असं दिसेल की त्यांच्या एका भक्कम गडाला खिंडार पडलंय का काय.
म्हणजे त्यांना हे परवडणारं नाहीये दोन दोन जागा सुद्धा जाणं. दुसरं, पश्चिम बंगाल असेल, उडीसा असेल, या राज्यांमध्ये मागच्या वेळेला जे यश मिळालं, बिहार असेल, महाराष्ट्र असेल, ही चारही राज्य त्यांच्यात त्यांना मागच्या वेळेला जे यश मिळालं ते सहकाऱ्यांच्या यशाने मिळालं, पश्चिम बंगालमधल्या एका विशिष्ट राजकीय परिस्थितीमुळे मिळालं का त्यांच्या एकट्याच्या जीवावर मिळालं, हे अनिश्चित आहे. आणि त्यामुळे तिथे यश मिळवणं हे त्यांना दुरापास्त आहे. राहता राहिला दक्षिणेचा मुद्दा. दक्षिणेमध्ये कर्नाटकामध्ये आत्ता जरी त्यांना मागच्या एवढं यश मिळवणं हे चॅलेंज असणार आहे. तुम्ही म्हणलात तसं तेलंगणात त्यांना यश मिळू शकेल, कारण तेलंगणा राष्ट्र समिती किंवा बी आर एस त्याचं नंतर झालेलं नाव ही आता जवळपास तिथे अचानक अदृश्य झालेली आहे. आणि त्यामुळे दोन मुख्य पक्ष तिथे काँग्रेस आणि भाजप आहेत. त्यांच्याच जागांचं जर वाटणी झाली तर भाजपला तिथे जास्त यश मिळाल्यासारखं दिसेल. आणि त्यामुळे मला असं वाटतं की एकूण भारतीय जनता पक्षाला यश मिळालं तरी सुद्धा त्यांचीच वाटचाल जणू काही खडतर आहे असं आज त्यांच्या स्वतःच्याच दाव्यांमुळे चित्र तयार झालेलं आहे. म्हणजे पूर्वीच्या निवडणुकीत मिळालेलं मोठं यश आणि आत्ता केलेले मोठे दावे या दोन्हीमुळे भारतीय जनता पक्षापुढे स्वनिर्मित अशी आव्हानं आहेत.
आणि वारंवार पंतप्रधान मोदी सुद्धा उल्लेख करतायत की आतापर्यंतच्या त्यांच्या दोन टर्म या केवळ ट्रेलर होत्या, अजून पिक्चर जो आहे तो पुढे बाकी आहे, खूप मोठे निर्णय त्यांना घ्यायचे आहेत आणि हे निर्णय घेण्यासाठी त्यांनाही पक्क ठाऊक आहे की म्हणजे स्वतःच्याच बळावरती पूर्णपणे बहुमत ही त्यांची खूप मोठी गरज असणार आहे. कारण जर का सरकारच्या नाड्या सहकारी पक्षांवरती आल्या तर मात्र त्यांची पुढची जी वाटचाल जी आहे ती थोडीशी अवघड असू शकते. तर या पार्श्वभूमीवरती सुद्धा हा ट्रेलर आणि पिक्चरचा जो युक्तिवाद आहे तो तुम्हाला कसा वाटतो?
हो, बरोबर आहे. आणि म्हणूनच त्यांनी अचानकपणे स्ट्रॉंग गव्हर्नमेंट, मजबूत सरकार ही भाषा सुरू केलेली आहे. कारण मजबूत सरकार असलं आणि त्या सरकारमध्ये मजबूत नेतृत्व असलं तरच विकास होऊ शकतो, असा एक नवीन आता युक्तिवाद त्यांनी या निवडणुकीत आणला. याचं कारणच हे आहे की त्याच्याशिवाय त्यांना तिसऱ्यांदा सत्ता मिळवणं आणि ती सुद्धा अप्रतिहत सत्ता मिळवणं हे अवघड ठरू शकतं. आणि मी मगाशी म्हटलं तसं गंमत त्याच्यातली ही आहे की त्यांच्या पंधरा वीस जागा कमी झाल्याने त्यांना खरं तर त्यांच्या सत्तेला फरक पडणार नाहीये, पण प्रतिमेला फरक पडेल. आणि त्यामुळे त्यांना स्वतःची ही जी लार्जर दॅन लाईफ अशी अतिशयोक्त प्रतिमा तयार झालेली आहे ती कशी जपायची हा त्यांच्या पुढचा खरा मोठा प्रश्न आहे. आता तुम्ही जे मुद्दा दुसरा म्हणलात की त्यांना काहीतरी ट्रेलर आहे आणि आता मोठा पिक्चर आणायचा आहे, ते नेमकं काय करायचंय याच्याबद्दल काहीही वाच्यता भाजपकडनं झालेली नाहीये हे लक्षात घ्या. म्हणजे अशा कोणत्या महत्वाचे कार्यक्रम किंवा घोषणा किंवा योजना आहेत की ज्या भाजप आणू शकतं, ते त्यांच्या जाहीरनाम्यातही नाही, त्यांच्या भाषणांमध्ये आणि प्रचारातही नाही. आणि त्यामुळे एका अर्थाने ते पोकळ आश्वासन असणार आहे.
म्हणजे थोडक्यात या निवडणुकीमध्ये पटकन एखादा कीवर्ड आपल्याला सापडत नाहीये. suhas palshikar सर जसं सांगत होते तसं या निवडणुकीमध्ये अजून तरी थेट प्रेडिक्शन जे आहे ते मोदी वेवचं आपल्याला करता येत नाहीये, कारण उत्तरेमध्ये तो परफॉर्मन्स रिपीट करणं जे आहे ते भाजपसाठी खूप चॅलेंजिंग फॅक्टर असणार आहे. आणि जसं याच्या आधीच्या सुद्धा अनेक सर्व्हेजनी सांगितलेलं आहे, महाराष्ट्रातलं चित्र जे आहे ते यावेळी भाजपसाठी किंवा एकूणच महायुतीसाठी खूप चॅलेंजिंग असणार आहे. आशा आहे की या निवडणुकीमधला हा सगळा अंडरकरंट जो आहे तो या मुलाखतीमधून तुमच्यापर्यंत पोहोचलेला असेल. तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली ते देखील कळवा आणि चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.